जय भीम मंडळी, कशा आहात तुम्ही? तुम्ही पाहता all in one Missus Borkar. हे बघा, मिसेस बोरकरच्या घरी आहे मिसेस बोरकरच्या ननदबाई. ही माझी मैत्रीण आहे, ही माझी मुलगी आहे, ही माझी बहीण आहे आणि ही आज मला बनवून चारणार आहे लसणाच्या पाल्याचे वडे. तर लसणाच्या पाल्याचे वडे मला हिच्या हातचे खूप आवडतात, खूप छान बनवते. आणि कसं आहे, आपण मागे बघितलं होतं लसणाच्या पाल्याचे चिले बघितले होते आणि लसणाच्या पाल्याचे चिले आपण सर्दीसाठी वगैरे, सर्दी झाली तर थंडीमध्ये खात असतो. तर हे लसणाचे वडे जे आहे हे सुद्धा आपण खाऊ शकतो. तर हे बघा किती छान बारीक बारीक कापत आहे लसणाचा पाला. या लसणाला आपण बारमाशी लसणाचा पाला असं म्हणतो. तर बघा या पद्धतीने सगळा बारीक बारीक पाला आपण कापून घेतलेला आहे आणि हे बघा किती छान. आणि आता याला आपण धुणार आहे. आणि बारमाशी बारमाशी का बरं, कारण की हा बाराही महिने लसणाचा पाला उगवतच राहतो. थंडी राहो, गरमी राहो, उन्हाळा राहो, पाऊस राहो, हा उगवतच राहतो. म्हणून याला आपण बारमाशी लसणाचा पाला असं म्हणतो. तर हे बघा या पद्धतीने आपण नळाच्या खाली हा सगळा पाला आम्ही धुत आहोत. धुवून घ्यायचा आहे पाला, याला माती वगैरे राहिली तर निघून जाते. तर बघा आम्ही साहित्य घेतलेलं आहे लसणाचे वडे बनवण्याकरिता. ते बारीक चिरलेला पाला, त्यामध्ये टाकत आहोत आम्ही बारीक चिरलेला कांदा बघा. आणि त्यात टाकले आम्ही थोडे धने बारीक करून टाकलेले आहे आणि थोडे हिरवी मिरचीचा पेस्ट केला होता आम्ही आणि थोडं जिरं त्यामध्ये टाकलेलं आहे आम्ही आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि एक प्लेट घेतलेला आहे मी तांदळाचं पीठ आणि थोडं मूठभर घेतलेलं आहे यामध्ये गव्हाचं पीठ आणि चवीपुरतं टाकलेलं आहे आम्ही सांबार. हे बघा थोडं गव्हाचं पीठ. आणि आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं, याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचा उंडा आपण गहू पीठ जसं पोळीसाठी मळतो आहे तसं मळायचं आहे. बघा यात पाण्याचा थोडा देखील वापर केलेला नाही आपण, कारण आता आपण तो पाला धुतलेला होता तर त्याला पाणी लागलेलं होतं, पूर्ण पाणी झरलेलं नव्हतं, म्हणून आपल्याला दुसऱ्या पाण्याची आवश्यकता पडली नाही. जर आवश्यकता पडल्यास तुम्ही थोडं पाणी घेऊ शकता. आणि छान बघा असं चुरून घ्यायचं आहे त्याला आणि अशी एक उंडी तयार करून घ्यायची आपण. हे बघा छान पद्धतीने हे बघा अशी उंडी झालेली आहे याची तयार. हे बघा मी तोडूनसुद्धा दाखवेल तुम्हाला. हे बघा किती छान उंडी तयार झालेली आहे. आणि आता कढईमध्ये ठेवलेलं आहे आपण एका इकडे गॅसवर तेल गरम करायला आणि आता आपण वडे करायला घेऊन घेऊ.
तर बघा मंडळी, एक छोटासा असा गोळा घ्यायचा, थोडं पाणी लावून घ्यायचं हाताला आणि त्याचा छान असा हातावर पतला, जास्त जाडा नाही पण पतला पतला वडा घ्यायचा आहे. मला माझ्या नंदेच्या हातचे वडे खूप आवडतात, खूप टेस्टी बनवते ती. आणि आम्ही खुर्चीपारचे, खुर्चीपार आमचं गाव आहे. आमच्या गावामध्ये ह्या वड्याची खूप खूप डिमांड आहे आणि सगळेजण आवडीने खातात. म्हणून आम्ही विचार केला की आज हीच रेसिपी तुम्हालासुद्धा शेअर करायला पाहिजे, म्हणून आम्ही हे जे वडे आहेत या ही रेसिपी तुम्हाला शेअर करत आहोत. हे बघा, या पद्धतीने वडे टाकायचे आहे. बारमासी म्हणजे बाराही महिने उगवणारा पाला असतो तो. तर हे बघा किती छान वडे आपले तयार झालेले आहे आणि हे वडे तयार झाले. प्लीज तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.